कृषी मंत्री सन्माननीय माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब. तदनंतर राज्याचे सहकार मंत्री आणि राज्याचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे, नवे नवे जुन्नर तालुक्याचं आणि आंबेगाव तालुक्याचं पालकत्व खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडं आम्ही सारे मंडळी आशेने पाहत असतो, ते सन्माननीय सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.
स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या दुःखद निधनामुळं आज इथं उपस्थित बेनके परिवारावर आणि स्वर्गीय वल्लभशेठवर प्रेम करणारे सर्व शोकाकुळ बंधू भगिनींनो, सर्वप्रथम राज्याचा कृषी मंत्री या नात्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वतीनं आणि बेनके कुटुंबातलाच मी असं समजून माझी भावपूर्ण आदरांजली मी स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या प्रती या ठिकाणी व्यक्त करतो. माझे मित्र, विधिमंडळातील माझे सहकारी अतुल शेठ बेनके आणि मी एकाच वेळेला निवडून आलो. मी माझे स्वर्गीय काका मुंडे साहेबांच्या मुखातून अनेकदा मित्र म्हणून, जीवलग मित्र म्हणून, भलेही पक्ष वेगळा असो, जर कुणाचं नाव असंख्य वेळेला ऐकलं असेल तर ते नाव होतं स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचं. योगायोग बघा, 85ला पहिल्यांदा वल्लभशेठ आमदार झाले, त्यावेळेस 85ला स्वर्गीय मुंडे साहेब पराभूत झाले. पण 90 नंतर पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेब विधिमंडळामध्ये आले, वल्लभशेठही सोबत होते आणि त्या काळापासून त्यांची मैत्री आणि 19 पासून पुन्हा या पुढच्या पिढीला मैत्री करायचं साक्षात नियतीनेच या ठिकाणी अतुल शेठ सांगितलं आणि आपण दोघंही 19ला विधिमंडळामध्ये आलोत. वडील गमावल्यानंतर घरातला लहान माणूस मोठा होतो आणि वडीलकीची सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर येते याची जाणीव मला 8 वर्षापूर्वी झाली, माझे स्वतःचे वडील गेल्यावर. त्यामुळे डॉक्टर अमोल आज परिवारात वल्लभ शेठ नंतर मोठे आहेत. अतुलजी, तुमच्यावर स्वर्गीय वल्लभ शेठ यांचा वारसा पुढे चालवण्याची जिम्मेदारी आहे राजकीय. अमित यांच्यावर सुद्धा सबंध कुटुंबाला पुढे घेऊन जाण्याची जिम्मेदारी आहे. आणि राजश्री काकींनी वल्लभ शेठ असताना सुद्धा आणि इथून पुढे नसताना सुद्धा या कुटुंबाला बांधून ठेवणं, आणि हे कुटुंब फक्त बेनके परिवारापुरतं नाही तर या जुन्नर परिवारातील प्रत्येक घर हे बेनके साहेबांनी जसं कुटुंब मानलं तसंच सर्व आपल्याला कुटुंब मानून आज भलेही तुमचा आधार गेला असला तरी वल्लभशेठच्या रूपाने या प्रत्येक इथं उपस्थित माणसाचा आणि या तालुक्यातला आधार गेला हे आपण समजून घेणं आणि आपला आधार गेल्यानंतर ते दुःख विसरून आपण ज्याचा खऱ्या अर्थानं ते आपल्या घरातले नसतील, कुटुंबातले नसतील, रक्ताचे नसतील, पण त्यांच्यासाठी वल्लभशेठ हे आधार होते. त्यांचा आधार सुद्धा तुम्हा तिघा बांधवांना या ठिकाणी व्हावं लागेल, हीच खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली असेल. त्यांचे असंख्य स्वप्न त्यांच्या हयातीमध्ये समाजकारण राजकारण करत असताना त्यांनी पूर्ण केली. या तालुक्याच्या विकासामध्ये, या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं फार मोठं राजकीय सामाजिक योगदान आहे आणि त्या योगदानामुळेच या भागाचा, या परिसराचा विकास होऊ शकला. आणि हा विकास आज पूर्णपणानं संपला असं म्हणणं योग्य नाही, कारण पिढी बदलल्यानंतर विकासाची व्याख्या सुद्धा बदलत असते. पण पिढी बदलल्यानंतर विकासाची व्याख्या जशी बदलते तशी जबाबदारी सुद्धा अतुल शेठ आपल्यावरती आलेली आहे आणि आपण एकटे कधीच नाहीत. आमच्यासारखे असंख्य बांधव तुमच्या खांद्याला खांदा लावून कुटुंबामध्ये आपला आधार म्हणून या ठिकाणी नक्कीच उभे आहोत, याची जाणीव मला सुद्धा या ठिकाणी आज या दुःखद कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावी लागते. मी पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाच्या वतीनं स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांना भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो आणि या बेनके परिवाराला आणि आपल्या सर्वांनाच या दुःखातून सावरण्याची प्रभू वैद्यनाथ शक्ती देव हीच प्रार्थना करतो. ओम शांती.
यानंतर राज्याचे सहकार मंत्री आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांना आपण राम लक्ष्मणाच्या जोडीमध्ये पाहिलं, त्यामधील असणारे सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना विनंती करतो की आपण श्रद्धांजली अर्पण करायचे. तदनंतर आपल्या सर्वांचे शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय अतुलशेठ बेनके साहेब हे ऋणनिर्देश व्यक्त करतील. पसायदान होईल. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती. सन्माननीय वळसे पाटील साहेब.
हे कोणी ते सोडायला जा. दुःखित अंतकरणाने उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज आपले सगळ्यांचे आवडते नेते माननीय वल्लभ शेठ यांना अखेरचा निरोप देण्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी जमावा लागलेला आहे. अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली.
जवळजवळ 40-45 वर्ष मी त्यांच्याशी काम केलं. तेव्हा.
शिवाय पहिला व्यवहार तो त्यांचा आपला स्नेह होता आणि त्यांच्या शेवटापर्यंत तो तसाच राहिला. फरक फक्त इतकाच आहे की बेनके साहेब ज्या वेळेला आजारी होते त्यावेळेला त्यांनी निर्णय घेतला. जवळजवळ 10 वर्ष त्यांनी आजार काढला. 10 वर्षामध्ये घरातल्या सगळ्या मंडळी, वहिनी असतील, त्यांची बायको, आमचे आमदार साहेब, वेळ आली त्यांच्या त्यावेळेला सन्मान करायचा सन्मान केला. आणि सगळ्यांना त्यांनी मुलासारखं जगवायचा प्रयत्न केला. प्रयत्न ईश्वरी सत्तेचा, आपला अभ्यास नसतो, ज्या दिवशी आपण आराम करू शकत नाही आणि आपापल्या कर्तव्यामध्ये बाकी आहे हे सगळं हसलेलं आयुष्य ते नेहमी आपण आनंदात घालवलं पाहिजे, असे एका वाक्यात
आवरे, आणखीन असे बरेच लोक हे सगळे बेनके साहेबांच्या भोवती त्या ठिकाणी असायचे. आणि नुसतं सभागृहातच नाही, म्हणजे बाहेरच नाही, पण सभागृहात सुद्धा ते अशाच पद्धतीनं प्रश्नाची मांडणी करताना किंवा एखाद्या मंत्र्यांच्याकडं मांडणी करताना मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. बेनके साहेब ज्या वेळेला कार्यकर्ते शांत होत होते तसं काही बोलायला लागत नव्हतं, परंतु सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. मी त्या सगळ्या गोष्टींमध्ये जात नाही. ते ज्या वेळेला 10 वर्ष आमदार नव्हते त्यावेळेला मी आमदार मंत्री झालेलो होतो आणि आंबेगाव तालुक्याच्या बरोबरीनं जुन्नर तालुक्याला सारखाच वाटा मिळाला पाहिजे विकासाच्या कामामध्ये, ही भूमिका त्यांची पण होती आणि माझी पण होती. आणि जरी वयाने ते माझ्यापेक्षा मोठे असले तरी सुद्धा प्रत्येक वेळेला पहिला मान त्यांना दिला जायचा आणि मी मागे राहायचो. इतकी एक वेगळ्या प्रकारची मैत्री त्यांची माझी होती. साहजिकच या सगळ्या मुलांना लहानपणापासून पाहिलेलं आहे. त्यांनी सगळ्यांनी आमच्या दोघांना लहानपणापासून पाहिलेलं आहे. माझी पत्नी असेल, वहिनी असतील.